नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे लाल कांद्याच्या एकूण एकवीस हजार नऊशे त्रेपन्न कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे एक रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा आठशे एक रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.